मंडळी, पाकिस्तानने केलेल्या गोळीबारानंतर आता भारतानेही त्याला चोख प्रत्युत्तर दिलंय. गुरुवारी रात्री जम्मूमध्ये भारतीय लष्कराने पाकिस्तानच्या हल्ल्याला हवेतच त्यांची जागा दाखवली आणि या सगळ्यात आता बलुचिस्ताननेही आपला हात चांगलाच धुवून घेतलाय. एकीकडे भारत पाकिस्तान हल्ला होत असताना तिकडे बलुचिस्तानने सुद्धा या युद्धात सहभाग घेतलाय. भारताने हल्ला करताच काही तासात बलुचिस्ताननं पाकिस्तानचे 12 जवान ड्रोनने उडवले होते. एकीकडे पाकिस्तान कसा हल्ला करावा आणि त्यांच्यावरचा दहशतवादी टॅक्स सुद्धा कसा शांत करावा या विचारात असताना बलुचिस्तानने मात्र पाकिस्तानला आता मागून घेरायला सुरुवात केली आहे. यातच बलोचने आता पाकिस्तानचा काही भूभाग सुद्धा नव्याने जिंकलेला आहे. आता यामुळे भारत एका बाजूने पाकिस्तानला घेरत असताना मागून balochistan सुद्धा पाकिस्तानचा भाग जिंकत चाललाय. यामुळे balochistan आता स्वतंत्र राष्ट्राच्या दिशेने पाऊल टाकतोय का? balochistan भारताला कशी मदत करतोय आणि महत्वाचं म्हणजे balochistan अखंड हिंदुस्थानसाठी भारताला खरंच मदत करतोय का हो? पाहूयात सगळं सविस्तर, त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय मंडळी vishaych bhari. मंडळी, एकीकडे भारतानं पाकिस्तान पूर्ण पॅक केलं असताना तिकडे बलुचिस्तानने सुद्धा पाकिस्तानला जाम केलेलं आहे. आधीच balochistan पाकिस्तानवर युद्धाच्या तयारीत होतं. यातच बलोचच्या BLA संघटनेनं पाकिस्तानच्या रेल्वेलाच हायजॅक करून मध्यंतरी त्यांचे 100 सैनिक ठार केले होते. आता यामुळे या बलोच सैनिकांची चर्चा झाली. सगळे VIP लोक त्या रेल्वेतून जाताना बलोच लिबरेशन आर्मीने केलेला हा हल्ला पाकिस्तानला चांगलाच धडा शिकून गेला होता. पण मंडळी, बलोच पाकिस्तानवर एवढं खार खाऊन काय आहे हो? त्यामागचा इतिहास काय आहे ते पण जर आपण समजून घेऊयात, मग मूळ मुद्द्याला हात घालू. तर मंडळी, पाकिस्तानची निर्मिती झाली आणि कलाट संस्थान म्हणजेच बलुचिस्तानने सुद्धा स्वतंत्र राहायचा निर्णय घेतला. यातच बलोचला भारतातही यायचं होतं, पण पर्वतरांगामुळे बलोच भारतात येऊ शकत नव्हतं. नंतर बलुचिस्तानला स्वतंत्र राष्ट्र घोषित केल्यावर पुढे पाकिस्तानने बलुचिस्तानला पाकिस्तानात यायला सांगितलं, मात्र त्यांनी ते नाकारलं आणि पाकिस्तानी सरकारने तेव्हा बलोचच्या कितीतरी नेत्यांच्याकडे, लोकांकडे लष्कर पाठवत कब्जा करायला सुरुवात केली. तेव्हापासून balochistan व पाकिस्तान यांच्यात युद्ध होत राहिले. यातच बलोचमध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने लोकसंख्या कमी आहे, त्यातच तिथलं सरकार आणि काही संघटनात शिक्षण सुविधा यावरून वाद आहेत. कारण बलोच हे मागास राष्ट्र राहण्यात तेथील सरकार कारणीभूत आहे असं तेथील BLA संघटनेचं म्हणणं आहे. यातच पाकिस्तानच्या कुरापतींना याच संघटना नेहमी सामोरं जातात. रेल्वे हायजॅक करण्याचा कारनामा मंडळी याच बलोच संघटनांचा होता. यातच बलोचिस्तानचा भारताबद्दल सॉफ्ट कॉर्नर राहिलाय. ते काही दिवसापासून भारत पाक युद्धात दिसून सुद्धा आलं, कारण भारताने हल्ले सुरू करताच बलोच लिबरेशन आर्मीने पाकिस्तानला चांगलीच घेरायला सुरुवात केली आणि जमेल तसं पाकिस्तानच्या नव्या भूभागावर त्यांनी आता बलोचचा झेंडा फडकवलेला आहे. यामुळे बलोच लिबरेशन आर्मीने आता एक तृतीयांश बलोचवर आपला दावा केलाय. BLAचं असं म्हणणं आलंय की त्यांनी काल रात्री जमनारच्या ढांग एरियात पाकिस्तानी सेनेच्या सैनिकांना निशाणा केला. आता यात एका पाकिस्तानी सैनिकाचा मृत्यू झाला. यातच BLAने कितीतरी पाकिस्तानी ठिकाणांवर ग्रेनेडचे हल्ले केलेत. यामुळे पाकिस्तानच्या ताब्यात असलेला बलोचिस्तानचा तो भाग BLAने पुन्हा ताब्यात घेतलाय. यातच पाकिस्तानातील क्वेटा शहरात सुद्धा BLA कडून हल्ले केल्याचं स्थानिक बोलत आहेत.
बलोच लिबरेशन आर्मीने अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने हल्ले केल्याचं पाककडून सांगण्यात आलं. आता यात पाकिस्तानच्या सिक्रेट कम्युनिकेशन टॉवरला निशाणा बनवून त्याला रिमोट कंट्रोल आयडीने हल्ले केल्याचं सांगितलं जाते. आता यामुळे मंडळी पाकिस्तानला आता दोन्ही बाजूने उत्तर द्यावं लागतंय. इकडे भारत आणि तिकडे बलोच लिबरेशन आर्मी. यामुळे पाकिस्तानने थेट त्यांच्या ट्विटर हँडलवरून आवाहन केलं की आम्हाला कर्जाची आवश्यकता आहे. यावरून पाकिस्तान मंडळी चांगलंच ट्रोल झालं. पुढे या ट्रोलिंगपासून वाचण्यासाठी त्यांनी असंही सांगितलं की आम्ही कुठल्याही प्रकारे कर्जाची मागणी केलेली नाहीये, उलट आमचं ट्विटर अकाउंटच हॅक झालंय वगैरे वगैरे. पण मंडळी भारतानं तर पाकिस्तानला त्यांच्या शब्दात उत्तर दिले, मात्र तिकडे बलोच लिबरेशन आर्मी सुद्धा एक प्रकारे भारताला पाकिस्तानच्या ताब्यातला त्यांचा भूभाग नव्याने जिंकून एक प्रकारे मदतच करत आहे. यामुळे balochistan आता अखंड हिंदुस्थानच्या दिशेने पाऊल टाकत असल्याचं बोललं जाते. यातच बलोचिस्तानचे लेखक मीर यार बलोच यांनी भारताला आता आवाहन केलं आहे की भारतात तुम्ही आमच्यासाठी दूतावास तयार करावं. तसेच मीर यार बलोच यांनी युएनलाही सांगितलंय की तुम्ही शांतता अभियान आता पाठवू शकता. बलोचच्या या भूमिकेमुळे पाकिस्तानची हवा निघाली आहे. पाकिस्तानने बलोचिस्तानचा जो भूभाग पूर्वी घेतला होता तो भूभाग बलोच लिबरेशन आर्मीने परत घेतल्याने त्यांचे क्षेत्रफळ आता चांगलंच वाढले. यातच BLAने असंही सांगितलं की जे बलोच नाहीत त्यांनी बलोचिस्तानला सोडून पाकिस्तानात जावं. याच्यात ISI, police, Pakistani army आणि सरकारी व्यक्ती हे सगळे यात आले आहेत. तसेच अनेक नागरिकही यात आहेत. आता यातच BLAने केलेल्या रेल्वे हल्ल्यात बलोचला भारताने मदत केली होती असं पाकिस्तानचं म्हणणं होतं. मात्र भारताने पुरावे मागितल्यावर पाकिस्तान काही बोलू शकलं नाही. यातच BLAने पाकिस्तानसह चीनला सुद्धा इशारा दिला आहे की आमच्या संसाधनांवर पाकिस्तानच्या माध्यमातून तुम्ही जर बलोचवर कब्जा करत असाल तर आता आम्ही ऐकणार नाही आहोत. आणि BLAने त्यांचा भाग नव्याने जिंकून एक प्रकारे हा मेसेजच दिलाय की आता आम्हीही या युद्धात उतरलेलो आहोत. त्यामुळे पाकिस्तान आता चीनकडे मदत मागत असलं तरी चीन थेट यात येऊ शकत नाही. भारताने केलेला हल्ला हा प्रत्युत्तर म्हणून होता, यामुळे पाकिस्तान काही करू शकत नाही. आणि BLA आर्मीने आता त्यांचा पाकिस्तानच्या ताब्यात असलेला बलोचचा भूभाग जिंकत हे दाखवून दिलंय की पाकिस्तानने आता बलोचच्या नादाला लागू नये. आता यामुळे मंडळी पाकिस्तान आता पुरतं घेरलंय. त्यामुळे अखंड हिंदुस्थानचं स्वप्न आता बलोचच्या रूपानं आणि भारताच्या हल्ल्याने साकार होतंय की काय अशी चर्चा एकूणच रंगू लागलेली आहे. मंडळी, बलोचिस्तानच्या या भूमिकेबद्दल आता तुमचं मत काय आहे? बलोचिस्तानने भारताच्या हल्ल्याआडून त्यांचा पाकिस्तानकडे असलेला जुना भूभाग जिंकून भारतालाही मदत केली आहे का? भारताला याचा पुढे कसा फायदा होऊ शकतो? आणि पाकिस्तान भारत आणि बलोचिस्तानच्या हल्ल्याने पुरतं घेरल्याने पाकिस्तानचं काय होणार? आणि बलोचसह पाकिस्तान अखंड भारतात येणार का? आपलं मत मंडळी कमेंट करून निश्चित सांगा आणि vishaych bhari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.